नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पुणे येथील बालेवाडी स्टेडियम मध्ये पाणी फाउंडेशन अंतर्गत फार्मर कट स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. महाराष्ट्रात सेहेचाळीस तालुक्यामध्ये पाणी फाउंडेशन अंतर्गत फार्मर कप स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस घेण्यात आली. या स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथील बालेवाडी स्टेडियम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पाणी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सिने अभिनेता आमिर खान व किरण राव, पाणी फाउंडेशनचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ, लॅन्सी सर, पाणी फाउंडेशनचे एस ओ सत्यजित भटकळ, सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे, पोपटराव पवार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, राहुरी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, परभणी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्र मनी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. सेहेचाळीस तालुक्यामधून प्रथम क्रमांक भाग्य शेतकरी गट तुरची, तालुका तासगाव यांना पंचवीस लाख, द्वितीय क्रमांक उंच भरारी महिला शेतकरी गट सोबलगाव, तालुका खुलताबाद व सर सेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट भोसरे, तालुका खटाव तालुका यांना संयुक्त पंधरा लाख, तृतीय क्रमांक जय बिरसा मुंडा शेतकरी गट कवडा, तालुका कळमनुरी व माऊली शेतकरी गट नागी, तालुका मंगरुळपीर यांना संयुक्त दहा लाख व सर्वोत्कृष्ट महिला गटात प्रथम क्रमांक अन्नदाता महिला शेतकरी गट शहापूर चिंचोली, तालुका फुलंब्री यांना पाच लाख, द्वितीय क्रमांक जय मल्हार शेतकरी गट महाल किन्होळा, तालुका फुलंब्री यांना तीन लाख व तृतीय क्रमांक जिजाऊ महिला कापूस उत्पादक गट खरसोली, तालुका नरखेड दोन लाख आणि तालुका स्तरावर प्रथम क्रमांक पन्नास हजार, द्वितीय व तृतीय क्रमांक पंचवीस हजार याप्रमाणे पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांचे व कृषी विद्यापीठांचे सर्व शास्त्रज्ञांचे ट्रॉफी देऊन यशोचित सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा अकरा ते चार पर्यंत चालला. या पुरस्कार सोहळ्याचा पुरेपूर आनंद महाराष्ट्रातून आलेल्या सर्व शेतकरी गटातील शेतकरी बंधू भगिनींनी घेतला. इंडिया न्यूज अठ्ठावीस, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.